माझं नाव अनिल गणपतराव गेडाम आहे. विपश्यना ही साधना 2500 वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी दिलेली आहे. आधुनिक जीवन हे अगदी धडपडीचं झालेलं आहे. मानसिकदृष्ट्या प्रत्येकजण कमजोर होत चाललेला आहे. अशा वेळेस विपश्यना ही जर साधना प्रत्येकाने केली, 10-10 मिनिट प्रत्येकाने समजा दिलं या साधनेसाठी, तर मानसिकदृष्ट्या व्यक्ती सुदृढ होऊ शकतो. आणि आज मानसिक आजार वाढत आहे. भगवान बुद्ध हे मानसिक रोगतज्ञ होते, तर भगवान बुद्धांनी विपश्यना ही साधना दिली. आनापानसती त्यावरती उपाय आहे आणि मानसिक रोग या साधनेने दूर होऊ शकतात असं मला वाटते. प्रत्येकाने 10 ते 15 मिनिटे या साधनेसाठी द्यावे आणि आपलं जीवन सुखकर करावे असं मला.